छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ की आपलं काटोल विधानसभा क्षेत्रातून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, आपण संभावित उमेदवार आहात अजित पवार गटतर्फे. कशा प्रकारची तयारी आहे, काय मुद्दे आहे, काय विकासाचे मुद्दे राहणार, त्याबद्दल सांगा.
आम्ही युतीमध्ये, महायुतीमध्ये आहोत आणि इथली जुनी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच सीट होती आणि तिथले आता आमदार माननीय अनिलभाऊ देशमुख साहेब आहेत. आमचा अजितदादाचा पक्ष हा गट वेगळा झाल्यामुळं आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि ही काटोल नरखेड विधानसभेची जागा ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशी आमची भूमिका आहे. आणि आम्ही मी मागच्या वीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच काम करत आहोत आणि आम्हाला इथे जागा मिळेलच अशी आम्हाला खात्रीसुद्धा आहे. आम्ही वीस वर्षापासून समाजामध्ये काम करत आहोत. मागच्या काही दिवसामध्ये आम्हाला काही अडचणी आल्या आणि इथल्या आमचा कुठेतरी स्वाभिमान दुखला आणि मी अजितदादाच्या गटामध्ये आम्ही प्रवेश केला. खऱ्या अर्थानं ज्या प्रमाणात इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या किंवा चांगले आरोग्य केंद्र असायला पाहिजे होते, चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या शाळा असायला पाहिजे होत्या, त्या दृष्टीने इथे काही काम झालं नाही. आणि या दृष्टीनं कुठेतरी ही जी परिस्थिती निर्माण झाली मागच्या चार पाच वर्षामध्ये, जी आता राजकीय परिस्थिती निर्माण झाली आणि आपल्या मतदारसंघामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, आता ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे आणि कुठेतरी खऱ्या अर्थानं समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत सेवा पोहोचली पाहिजे, कुठेतरी त्याच्या जीवनावर काही परिणाम झाला पाहिजे, आर्थिक स्थितीसुद्धा चांगल्या पद्धतीत झाली पाहिजे, ही भूमिका आमची आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही पाऊलवाट आमची सुरू केलेली आहे.
अजित पवार गटातर्फे आप आपला जनसंपर्क सुरू आहे, आपली तयारी पण जोमात आहे. मला सांगा, आता हे जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या हे गड राहिलेलं आहे आपला हा काटोल मतदारसंघ, तर यात सेन लावण्यासाठी आपलं जे अजित गड जे आता तयार झालेलं आहे, तर कशा प्रकारची व्यूहरचना असणार, काय समीकरण राहणार, त्याबद्दल सांगा.
इथे आम्ही मागच्या वीस वर्षापासून काटोल मतदारसंघात काम करतच आहोत. आम्ही किंवा आमचा आम्हाला जनता काही नवीन नाही आहे. आमचा परिचय जमिनीच्या पासून स्तरापासून तर उच्च स्तरापर्यंत आमचा परिचय आहे आणि आम्ही आतापर्यंत जी काही कामं केली आहेत, मी माझ्या ग्रामपंचायतीचा सदस्य राहिलो आहे, पंचायत समितीचा सदस्य राहिलो आहे, पंचायत समितीचा सभापती राहिलो आहे आणि अनिल देशमुख साहेबासोबत कामसुद्धा मी केलेलं आहे आणि मला इथल्या लोकांची जाणीव आहे. मी गरीब शेतकरी कुटुंबातला एक मुलगा आहे. शेती कशी असते, शेतमजुरी कशी असते, बेरोजगारी कशी असते हे मी जवळून पाहिलेली आहे. मी माझ्या शिक्षणासाठी सुद्धा माझ्याजवळ पैसे नव्हते, माझ्या वडिलाजवळ पैसे नव्हते. माझं शिक्षण झाल्याच्या नंतर माझं सर्टिफिकेटसुद्धा माझ्याजवळ नव्हते, माझी फीसुद्धा देण्याची परिस्थिती नव्हती. अशा स्थितीमध्ये मी कुठेतरी माझं माझ्या परिवाराचं जीवनमान उंचावलं पाहिजे. माझ्यावर जो त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला माझ्यावर जो रोजगाराचा प्रश्न होता, हा रोजगाराचा प्रश्न माझ्यावर जसा आज आहे असा माझ्या नंतरच्या पिढीवर किंबहुना माझ्या परिवारावरती किंवा माझ्या भाऊबंधावरती येऊ नये, त्यासाठी मी त्या दिवशीच प्रायव्हेट नोकरी करण्याचं योजलं आणि मी माझ्या कामाला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं परमेश्वराने आम्हाला त्यात यशसुद्धा दिलं. नंतर आम्ही व्यवसाय केले, बिझनेस केला आणि आम्ही आमची परिस्थिती स्वतःची कुठेतरी सुधारली आणि त्याच धर्तीवरती इथल्या तरुणांनी चालावं. आम्ही ज्या पद्धतीने समोर गेलो किंवा आज जात आहोत, इथला जो बेरोजगारीचा प्रश्न आहे हा नेहमी समूळ नष्ट व्हावा त्या दृष्टीने आमचे काम सुरू आहे आणि अशा पद्धतीने काम सुरू आहे. आणि शेती हा सर्वात जास्त रोजगार देणारा व्यवसाय आहे हे माझं म्हणणं आहे.
या मतदारसंघामध्ये आपण हेही बघितलं की चुरशीची लढत आहे, बरेचसे दिग्गज दिग्गज मैदानामध्ये उतरत आहे. मला सांगा, आणि या व्यतिरिक्त आपण हेही बघतो की आपलं जनसंपर्क थेट सुरू आहे, आणखी भेटीगाठी पण आपली सुरू आहे. तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचून त्यांना आपलं आपण काय एक मेसेज देऊ इच्छितो, म्हणजे मतदारांना काय दे मेसेज देऊ इच्छितो आपण?
त्यांना मेसेज ह्या देऊ इच्छितो की मागल्या पंचवीस वर्षापासून जी आम्हाला आशा होती त्या पद्धतीने जी काम व्हायला पाहिजे होतं ते त्या झालं नाही. तेव्हा जेव्हा अनिल भाऊ देशमुख साहेब जेव्हा नवीन आले त्यावेळेला आम्ही कॉलेज शिकत होतो. आम्हाला खूप आशा होती की एक आमचा मोठा भाऊ मिळाला आणि आपल्या मतदारसंघाचा काहीतरी विकास होईल, परंतु आमची निराशा झाली.
आणि आता माझं एकच म्हणणं आहे की आता सरकारी नोकऱ्या तर बिलकुल नाही, लघु उद्योग, बेरोजगार लोकांना प्रशिक्षित करणे आणि शेती व्यवसायावरती जास्त लक्ष देऊन त्याचा उत्पादन खर्च कसा कमी होईल आणि आपण त्याच्यावरती प्रक्रिया कारखाने कसे सुरू करता येईल. मी खरसोली फार्मर्स प्रोड्युसर कंपनीसुद्धा तयार केलेली आहे. संत्र्याचा वॅक्सिंग, ग्रेडिंग आणि पॅकिंगचा सुद्धा आमचा प्रोजेक्ट आता आम्ही प्रस्तावित केलेला आहे. पुढच्या आतासुद्धा आमचे प्रस्ताव तयार झालेले आहे, परंतु पुढच्या काही दिवसात ते होईल आणि खऱ्या अर्थानं एक दिशा देण्याचं काम त्या माध्यमातून होईल. उत्तम प्रतीची एक चांगली सु चांगली सेंट्रल स्कूल इथे असायला पाहिजे, चांगली शाळा असायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच्यानंतर आरोग्याच्या सोयी चांगल्या इथे असल्या पाहिजे आणि त्या कमी पैशात किंवा कमी दराने किंवा सरकारी दराने इथे उपलब्ध झाल्या पाहिजे, ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि ते नक्कीच होईल अशी मला खात्रीसुद्धा आहे.
प्रेक्षकांनो, हे होते राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजित गटतर्फे नरेश अडसडे. आपण म काटोल मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. आणखीन आपण जे विजन ठेवून ठेवलेलं आहे जनतेसाठी सर्वांगीण विकास, आणि तुम्ही त्यासाठी पण कटिबद्ध आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.